पुढच्याच ठेच मागचा शहाणा असं म्हणतात. एखाद्या गोष्टीमध्ये अपयश आलं की आपण ती गोष्ट सोडून देतो, पण अपयश आल्यानंतरही पुन्हा त्याच त्याच गोष्टींना आपण आवळून धरत असेल किंवा त्याच गोष्टी करत असेल तर त्याला अंगातला किडा म्हणतात. असा अंगातला किडा काय लोकांना असतो. माझ्यासोबत आता आहेत घनश्याम केळकर. गेले 20-25 वर्ष मी यांना ओळखतो किंवा आम्ही एकत्र बऱ्याच वेळा काम केलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये जगबंदिस्त असताना याच घनश्याम केळकरांनी लोकांच्या आरोग्यासाठी आरोग्यदान नावाची यात्रा काढली. एकटाच माणूस अख्ख्या महाराष्ट्रभर फिरून आला. पदरात काय पडलं हा विषय वेगळा, पण लोकांसाठी तळमळीनं काम करूनही प्रतिसाद मिळत नसला तर गप्प बसावं ना, पण तसं नाही. घनश्याम केळकर आता पुन्हा एकदा अशाच प्रकारची यात्रा काढतायत. ती नेमकी काय यात्रा आहे आणि हा अंगातला वळवळणारा किडा का सारखा वळवळतो ह्याची आपण त्याच्याकडे उत्तर घेणार आहोत. केळकर साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
हे काय नवीन खूळ काढलेलं आहे?
नाही, आता काय माहिती आहे का, ह्याच्यामधला विषय असा आहे मुळातला की आता हे का काढलं आणि हा काय याचा शोध मी पण घेतोय आजपर्यंत, <laughs> मला काय तो कळलेला नाही. फक्त आहे हे स्वीकारणं आणि त्या पद्धतीने चालणं हेच आपल्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळं हे अशा गोष्टी मला सुचतात आणि त्याच्या मागं लागणं हे मला म्हणजे कसं जसं आपल्याला ऑक्सिजन लागतो तशा असल्या गोष्टीची मला ऑक्सिजन एवढीच गरज लागते. तर आता जो आत्ताचा जो विषय आहे आपला तो असा आहे की आपण एक अशा कन्सेप्टवर काम करतो आहोत की अखंड यात्रा आनंद यात्रा. म्हणजे अगदी बेसिक म्हणायला गेलं तर आपण सगळे आनंदासाठी जगतो, आपल्याला सुख समाधान पाहिजे म्हणून जगतो. पण खरोखर आपण आनंदी आहोत का हा अनेकांचा प्रश्न आहे. तर तो सोडू देत, तो एक मुद्दा फार वेगळा आहे. <clears throat> तर तो आनंद दुसऱ्याला आनंद तुम्ही दिला तर तुम्हाला जास्त आनंद मिळतो असाही अनेक गोष्टींनी सिद्ध झालेली गोष्ट आहे. यात काही नवल नवल काही नाही. तर अशा प्रकारे मला आनंद मिळतो फिरण्यामध्ये, काय लोकांना भेटण्यामध्ये, लोकांना समजून घेण्यामध्ये. आणि बरं माझ्या खिशात पैसे नाहीत, दुसरी गोष्ट म्हणजे काय
ह्या विषयावर यायचंय. खरं तर हा एक मुद्दा वेगळा आहे. म्हणजे लोकांच्या आरोग्यासाठी म्हणून त्यांनी एक आरोग्यदान नावाची यात्रा काढली आणि ते महाराष्ट्रावर फिरले. पण खरं तर ना यांच्या पदरात पैसा आला ना त्या लोकांच्या पदरात पैसा आला. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं की एखाद्या माणसानं घरावर तुळशीपत्र ठेवावं म्हणजे काय, मग खरं तर ही विनोदाची बाब नाही, परंतु घरावर तुळशीपत्र ठेवावं म्हणजे काय असतं तर याचा एक अनुभव घनश्याम केळकरांनी घेतला. कारण या कोरोनाच्या काळातील आरोग्यदान यात्रेच्या निमित्तानं त्यांचं घरही गेलं आणि नोकरीही, पण तरी केळकर मात्र त्यांचा हा मुद्दा आणि त्यांचं ध्येय सोडायला तयार नाहीत. कशी असणार यात्रा?
ही यात्रा अशी असणार आहे की ही अखंड यात्रा आहे.
बर.
थोडक्यात
हे प्रत्येकाने करायची अशी का?
हा, ह्याच्यामध्ये ही अखंडपणे चालूच राहावी असा उद्देश आहे. कदाचित मी त्या यात्रेमध्ये उद्या नसेल, पण यात्रा पुढे चालत राहील. त्याचं एक मेन कन्सेप्ट अखंड कशी असू शकते त्याचा एक मेन कन्सेप्ट जर बघायची झाली तर आपण असं म्हणतो की आपला जो माणूस आहे तो आफ्रिकेमध्ये होता पूर्वी आणि आफ्रिकेमधून सगळ्या जगभर पसरला.
बर बर.
तर आफ्रिकेमधून तो जगभर कसा पसरला असेल, तर तो त्याच्या पायाने चालत पसरला. त्याच्या पिढ्यानपिढ्या गेल्या असतील त्यावेळेस चालत चालत चालत. पूर्वीची जी माणसं होती त्याची फिरतच होती, शिकारीच करत होती आणि तो पुढं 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 जात होती. तर त्याच पद्धतीने जातानाच त्यांचे संसार फुलले, त्यांची मुलं झाली, त्यांच्या पिढ्यानपिढ्या गेल्या आणि ते दुसऱ्या एका सगळ्या जगभर पृथ्वीवर पोहोचले. तर तशा पद्धतीची ही अखंड यात्रा आहे. म्हणजे अखंड यात्रेची मूळ ही मानवाची मूळ जी कन्सेप्ट आहे मानवी संस्कृतीची, त्याची ही अखंड यात्रा चालेल.
कन्सेप्ट आहे
आणि ही अखंड यात्रा चालेल ह्याच्यात तुम्हाला मग असे म्हटलं त्याच्यामुळे पैसे आपल्याकडे नाहीत आणि आम्हाला अशाच लोकांना बरोबर घ्यायचं आहे की ज्यांना फिरायची हौस आहे पण ज्यांच्या खिशात पैसे नाहीत.
लोकांची.
तर हे कसं करता येईल, हा मग ते पैसे. ह्याच्यामध्ये तीन आम्ही पिलर ह्याचे आहेत. एक म्हणजे पर्यटन, म्हणजे ज्याला पर्यटनाची हौस आहे, ज्याला पर्यटन करायचं आहे, पण दिखाऊ पर्यटन नाही करायचं. दिखाऊ पर्यटन कसं की तुम्ही कुठल्या तरी ठिकाणी एकदा पर्यटन स्थळासाठी जातात, ते चार तुम्हाला बिल्डिंग दाखवतात, आणखीन तिथं काहीतरी जेवायला घालतात, पुढच्या ठिकाणी नेतात. तसं पर्यटन नाही करायचं. तुम्हाला असं पर्यटन करायचं आहे की त्या भागाचा इतिहास, भूगोल, तिथली माणसं, तिथली स्थानिक जेवण हे तुम्हाला कळलं पाहिजे. तर त्यासाठीचं पर्यटन तुम्ही ह्यातनं करू शकता. म्हणजे कसं आहे थोडक्यात की समजा उद्या मी आज बारामतीतून निघालो, म्हणजे मी माझ्याबरोबर एक चार लोक अशीच असतील माझ्यासारखी ज्यांच्या खिशात पैसे नाही, तर मला उद्या फलटणला मुक्काम करायचा असेल तर फलटणला चार लोकांना मला कॉन्टॅक्ट करावं लागेल की बाबा माझी व्यवस्था करा, आणि त्यांच्यासाठी मी काहीतरी घेऊन गेलो पाहिजे, त्यांना वाटलं पाहिजे हा माणूस माझ्यासाठी आलाय. तर ही यात्रा ही लोकांच्या मदतीसाठी असेल. ती मदत आम्ही कशी करू? तर एक तर असं आहे आजच्या परिस्थितीमध्ये ही दोन फॅक्टर आम्ही धरले त्याच्यामध्ये. एक म्हणजे ज्येष्ठ नागरिक आणि एक तरुण मुलं. <clears throat> ज्येष्ठ नागरिक अशासाठी की एका निवृत्तीच्या आसपास आपण एकदा गेलो की त्या पाशातनं, कौटुंबिक पाशातनं मोकळे झालो, ही परिस्थिती अशी राहते की तुम्ही हळूहळू आउटडेटेड होत जाता त्यांना. आणि मग तुमच्यापाशी सांगायचं खूप आहे. म्हणजे समजा मी एका वृत्तपत्र क्षेत्रामध्ये काम करतो का, किंवा मी अख्खा महाराष्ट्र फिरून आलो समजा, तर माझ्याकडे सांगण्यासारखं खूप आहे, पण ऐकायलाच कुणाला वेळ नाही. काय लोक म्हणतात बास झालं, बास झालं, लय झालं, ते 5 मिनटं 10 मिनटं राम राम. पण हेच तुम्ही अनोळखी जागी जावा, काय ते माणसं तुमचं तासभर ऐकू शकतात.
तर ह्या ज्येष्ठ व्यक्तींसाठी त्यांच्या नेहमीच्या रुटीनच्या पलीकडे जाऊन जर ते यात्रेमध्ये ह्या आले समजा, म्हणजे समजा एखादा डॉक्टर आहे आता मग आमच्यासोबत आला, तर फलटणमध्ये आम्ही त्याची OPD चालू करू की असे असे डॉक्टर येणार आहेत, तुम्हाला सल्ला, वैद्यकीय सल्ला ह्यांचा मिळू शकतो. एखादा वकील आला तर कायदेशीर सल्ला घेऊ शकतो.
नाही, मला एक कळलं नाही, ही यात्रा सरकत जाणार आहे का प्रत्येकाने आपल्या गावात करायची?
नाही नाही नाही, ही अशीच सरकत जाईल. मूळ त्याचा मूळ जी टर्म आहे अशी त्याची. आणि जर कोणी असं भेटलं लोक की बाबा नाही बाबा मी माझ्या जिल्ह्यापुरती करतो पण मी अखंड चालू ठेवायची माझी इच्छा तयारी आहे, तर त्याची जिल्ह्यापुरती करावी.
मग जे तुम्ही करणार आहात ती कंटिन्यू फिरत राहणार, त्याच्यामध्ये ठराविक लोक फिरत राहतील.
हा, हे कंटिन्यू फिरत राहील. हा, ठराविक परत फिरत राहतील, त्याच्यामध्ये बदलत राहतील. समजा मी फलटणला आलो, फलटण सुद्धा फलटणच्या मी शाळेत गेलो, तिथल्या ज्येष्ठ नागरिक संघाला भेटलो, तिथल्या सायकलिस्टला भेटलो, त्यांना म्हटलं उद्या माझ्याबरोबर चला, एक दिवसापुरतं या. काय तिथनं पुढं पुढचं पुढचं कुठलं 25-30 किलोमीटरचं गाव आहे समजा, गोंदवले धरून चला, गोंदवल्यापर्यंत चला. काय तिथल्या लोकांना घेऊन पुढे गेलो असं. आणि त्याच्यामध्ये एक आमचं वैशिष्ट्य, आम्ही एक लोकांच्या मदतीसाठी काय करणार आहोत, तर आमच्या खिशात काय पैसे नाहीत, आम्ही काय कुणाला पैसे देऊ शकत नाही, पण आम्ही त्याच गावामध्ये दररोज एक मदत फेरी काढायची. मदत फेरी काढायची, जे काय अमाऊंट गोळा होईल त्याच गावामध्ये ज्यांना गरज आहे शिक्षणासाठी, त्याच गावात आम्ही तिथं लोकांशी चर्चा करणार की बाबा असं असं आपण गोळा करतोय.
पण ती गरज आहे हे कसं शोधणार तुम्ही?
शाळेत गेलो तर शाळेत विचारणार की बाबा एखादा विद्यार्थी आहे का तुमच्याकडं की ज्याला मदतीची गरज आहे, एखाद्या हॉस्पिटलमध्ये दोन भेट दिल्या, किंवा तुमच्याकडे आता असा कुठला पेशंट आहे का की ज्याला आर्थिक मदत पाहिजे आहे, म्हणजे दिवसाभरात जे गोळा रक्कम होईल ती त्याला देऊन टाक. किंवा गावातला एखादा बाबा हेडमास्तर आहे जिल्हा परिषदेचे, किंवा गावातले एखादा सरपंच आहेत, त्यांच्याकडे ते अमाऊंट देऊन टाकू. जर तुम्ही कुणी असा गरजू नाही भेटला तर, आणि तुम्ही बाबा तुम्ही योग्य माणसाला देऊन टाका. कसं असतं की त्या गावातलेच लोक मदत करणार, आम्ही काही करणार नाही होत, पण कुठंतरी एक इनिशिएटिव्ह घ्यावा लागतो.
बरोबर आहे,
मग तशाच पद्धतीने समजा तिथं काही एखादं स्वच्छतेचं काम असेल की बाबा आम्ही 20, 10, 12 लोक आलोय, एखाद्या एरियाची स्वच्छता करायची, मग तिथं असं करून टाकू. अशा पद्धतीने त्या लोकांच्या मदतीचं जे तिथं असेल तसं, जे जे तिथं गरज असेल हा त्याप्रमाणे ते पुढे जाईल.
जी तिथली परिस्थिती असेल त्यानुसार. आरोग्यदान यात्रा काढली, किती तालुके आणि किती गावं तुम्ही फिरला?
तिथं आता माझे 192 मुक्काम झाले आणि साधारण 26 जिल्हे कव्हर झाले.
सगळी जिल्हे कव्हर झाले.
हा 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 हा.
काय जाणवलं साधारणपणे?
नाही, आता कसं आहे की तो थोडासा काळ कोरोनाचा होता.
बर,
कोरोनाचा असल्यामुळं संपर्क साधणं किंवा लोकांपुढं जाण्याला थोड्या बऱ्याच मर्यादा आल्या, आणखीन त्यामुळं थोडासा त्या सगळ्या याच्यावरती फरक पडला.
मर्यादा
पण एक गोष्ट लक्षात आली की म्हणजे ते एका गोष्टीवरून सांगतो तुम्हाला की मी एकही दिवस उपाशी राहिलो नाही. 199 दिवसामध्ये एकही दिवस असं नाही की मला आज राहायचं कुठं संध्याकाळी, असा प्रश्न पडला आहे.
असा प्रश्न पडला ना
मी अक्षरशः 10-10 दिवस एका गावात, तर तळेगाव श्यामजी पंत नावाच्या गावात तर मी 1.5 महिना राहिलो. कोरोना सुरू झाला, कोरोना दुसरा हा क्वारंटाईन सुरू झालं, तर 1.5 महिना ज्या गावामध्ये माझा ओळखीचा विदर्भामधल्या त्या भागामध्ये आपल्या ओळखीचं कोणी असायची काही कारणच नाही, तिथं 1.5 महिना राहू शकतो.
ज्यावेळेस कोरोनाचा होता, क्वारंटाईनची वेळ आली एक
म्हणजे ह्या माणसांमध्ये एक
म्हणजे कदाचित पैसे हा कन्सेप्ट क्लिअर झाला नसला तरी माणुसकी मात्र या यात्रेनं चांगली तुम्हाला लक्षात त्यामुळे तुम्हाला एक अनुभव म्हणजे एक कॉन्फिडन्स आलेला आहे की ही पण यात्रा यशस्वी होऊ शकते.
100%, 100%, 100%. नाही, ह्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, म्हणजे ह्याच्यामधनं काय मिळालं तर आज जर माझ्या खिशात पैसे नाही म्हणून मी ह्या यात्रेच्या पूर्वी असतो तर मी फार चिंतित राहिलो असतो की काय करावं आता पैसेच नाही. आता आज मला काहीच वाटत नाही, कारण मला माहिती आहे मी वर्षभर बिगर पैशाचा राहू शकतो, तर अजून 2-4 वर्ष राहू शकतो. हा कॉन्फिडन्स केव्हा येईल? हा कॉन्फिडन्स मला लोकांना द्यायचा आहे, त्या तरुण मुलांना द्यायचा आहे.
पण याची सुरुवात कशी करणार आहात, कधी करणार आहात, त्याचं काय कसं?
ह्याचं सध्या आता लोक मला विचारतात ना, आताच काही लोक फोन करतात, तुम्ही इथं आहे का दुसऱ्या कुठे गावाला आहे?
बरं,
<laughs> ते लोकांना मला सांगावं लागतं की मी अजून इथंच आहे बारामतीत, कारण ही यात्रा सुरू व्हायला वेळ लागणार. ही का लवकर चर्चा चालू केली की ही कन्सेप्टच नवीन आहे. म्हणजे माझ्या माहितीनुसार म्हणजे जगात अशा पद्धतीची यात्रा कोणी चालू केलेली नाही. ही यात्रा कशा होतात, एक तर सोलो होतात, सोलो म्हणजे एक माणूस चालतो समजा, हा किंवा सोशल वर्क असेल तर एखाद्या गावात होतं ते सोशल वर्क, स्पिरिच्युअल आणि ॲडव्हेंचर ह्या सगळं एकत्र असणारी अशा पद्धतीची, आणि ही कन्सेप्ट निराळी आहे.
एक माणूस चालतो किंवा एक डायरेक्ट एक समुदाय चालतो, एक समुदाय चालतो, असं तिन्हीचा एकत्रित संगम.
आणि आता माझ्यासारखे लोक जुळवायचे काय, तर लाखांमधनं एखादा माणूस आहे मी, असं दुर्मिळच आहे मी, काय आता मला म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे.
तर अशी माणसं जुळवणं सोपं नाही. तर तशी माणसं जुळवण्यासाठीच ही सगळा खटाटोप आहे.
खटाटोप आहे.
त्यासाठी लोकांपुढे जाणं, आणि आहेत काही लोक अशी, म्हणजे मी त्या लोकांशी चर्चा करतोय आता.
याची नोंदणी तुम्ही कशी करणार आहात?
ह्याचं कसं आहे, एक विषय असा आहे की ह्याच्यात पैसा हा इश्यूच नाही.
बरोबर.
तुम्ही महिनाभर या, तुम्ही तुमच्या आयुष्यभर या, तुम्हाला
ही बिगर पैशाची अखंड चालणारी यात्रा असेल,
अखंड चालणारी यात्रा असेल, त्याच्यामुळे तुमची नोंदणी बिंदणी हा काही मुद्दाच नाही. हा मग हा लोकांना एक त्याचा एक काय तो औपचारिक फॉर्म थोडा असेल त्या पुढच्या काळामध्ये की बाबा तुम्ही किती दिवस येणार आहात, तर मग तुमची अरेंजमेंट मला कशी करायची.
पण मग लोकांशी समन्वय कसा?
कारण ह्याच्यामध्ये आम्ही काय करतो, ह्याच्यात नाही दुसरा एक मुद्दा तुम्हाला सांगतो की पैसे कशाला लागतात आणि ते बिगर पैशाची यात्रा, लोक म्हणतात बिगर पैशाची कशी मी कसे करणार, कसं कसं शक्य आहे ते. तर एक 4 बेसिक गोष्टी असतात ज्याच्यासाठी पैसे लागतात. पहिली गोष्ट म्हणजे प्रवासासाठी पैसे लागतात. तर प्रवासासाठी आम्ही सायकल वापरणार किंवा पायी चालणार,
सायकल पंक्चर झाली,
त्याची सगळी व्यवस्था असते ना. तुम्ही पंक्चरसाठी आता हे जे सायकल स्वार सोलो फिरतात ते स्वतःबरोबर ते पंक्चरचं साहित्य घेऊन फिरतात, ट्यूब घेऊन फिरतात. आमच्या डोक्यात अशी कन्सेप्ट आहे की अशी एक गाडी, हातगाडी टाईप बनवायची जी सायकलद्वारे आपण ओढून नेऊ शकतो.
काय मग त्याच्यामध्ये आमचा टेंट राहील, ह्या ज्या काय तुम्ही म्हणला सायकल पंक्चर झाली, हे झाली, त्यासाठीचं साहित्य राहील. आणि हां, दुसरी गोष्ट ही झाली प्रवासाचा विषय, तिथं पैसा लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे राहायची व्यवस्था कशी काय, तर मी ह्या वर्षभरामध्ये मी फिरलो त्यावेळेस मी एकटा होतो, माझी कुठेही व्यवस्था होऊ शकत होती. आपण 7-8 माणसं घेऊन जाणार असेल तर अवघड होईल. तर आम्ही आमचा टेंट बरोबर घेऊन जाऊ. टेंट उभा केला कुठल्याही ठिकाणी, 10-12 माणसं आरामात राहू शकतात. काय आता सगळ्यात बेसिक जेवण हा जो मुद्दा आहे, जेवण दुसरा मुद्दा राहिला जेवणाचा, त्याच्यासाठी पैसे लागतात. तर त्याची व्यवस्था तुम्ही त्या लोकांशी, ते गावातल्या लोकांशी संपर्क केला की अशा अशा कामासाठी मी आलेलो आहोत, तर गावातल्या लोकांकडून तुम्ही जेवणाची व्यवस्था तुमची करून घेऊ शकता. हा तिसरा मुद्दा. चौथा एक बेसिक मुद्दा असतो, तो असतो सकाळची जी व्यवस्था आहे ती, म्हणजे प्रार्थनाविधीची व्यवस्था आणि आंघोळीची व्यवस्था.
प्रातर्विधीची.
ही सगळ्यात कठीण गोष्ट आहे. म्हणजे ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या कशाही होऊ शकतात, ही गोष्ट मोठी अवघड आहे. तर त्याची मात्र तरतूद करायला लागेल. त्याच्यासाठी काय करावं लागेल, तुमचा टेंट तुम्ही जो उभा कराल तोच असा उभा करायला लागेल की म्हणजे तिथं पाण्याची व्यवस्था आहे काय, किंवा तुम्हाला मग तिथल्या आसपासच्या कुठे प्रायव्हेट टॉयलेट आहेत किंवा सार्वजनिक टॉयलेट आहेत त्या त्या दिवशी बघून ठेवावं लागतील, किंवा तुम्हाला बाहेर जायची, उघड्यावर जायची तयारी ठेवावं लागेल. हे असे 2-3 त्याला पर्याय आहेत. आणि जे ह्याचा विषय आहे, जो बाथिंगचा विषय आहे, तो एक महत्त्वाचा विषय असतो. तो तुम्ही जे कॅम्प असतो त्या कॅम्पच्या बाजूला त्याची व्यवस्था करू शकता. त्याला एक नुसतं एक 4 हे टाकले तर होऊ शकतं. तर ह्यातनं तुम्ही अगदी वर्षानुवर्ष मोफत फिरू शकता, त्याला काही अडचण नाही.
हा सगळा तुम्ही वेडेपणा समजू शकाल, परंतु कन्सेप्टच्या बाबतीत कंटेंट क्रिएटिंग हे यांचं जन्मजात लक्षण आहे किंवा त्यांचा एक आवडता अभ्यास आहे. जाहिरातीच्या क्षेत्रात असल्यामुळं काय नवीन लोकांना द्यायचं हे सातत्यानं शोधणारे घनश्याम केळकर आता या अनंत प्रवासाच्या, अनंत प्रवास म्हणजे अशा अर्थानं जे शब्दशः त्याला घ्यायची गरज नाही, परंतु न संपणारा हा अखंड प्रवास ते यात्रेला निघतायत. कुणाला ते वेडपटपणा वाटेल, कुणाला ते म्हणजे आमच्यासारख्या मित्रांना सगळ्यांना तसं ते वाटतं, पण जेव्हा कोरोनाच्या काळातही या माणसानं अख्ख्या महाराष्ट्राची यात्रा केली, मागं हटला नाही. एवढंच नाही, आजारी पडल्यानंतर आम्हालाही असं वाटलं होतं की त्यांना कोरोना झाला की काय, परंतु तसं काही झालं नाही आणि ते ठणठणीत होऊन बारामतीत परतले. ते पाहिलं तर अशा माणसांची समाजाला का गरज आहे त्याची प्रचिती येते. एक महत्त्वाची गोष्ट आहे की समाजही सवंग लोकानुनय करणाऱ्या, सवंग लोकप्रियता असणाऱ्यांच्या पाठीशी धावतो. ज्यांचे ध्येय आणि ज्यांच्या मनातील आकांक्षा परफेक्ट असतात किंवा त्यांच्या झपाटलेल्या असतात ध्येयानं, ती माणसं कोणाकडून काही मिळो किंवा न मिळो त्यांचा मार्ग आखतात. कदाचित घनश्याम केळकरांची यात्रा यशस्वी झाली तर ती महाराष्ट्रातली नाही भारतातली अत्यंत आगळीवेगळी यात्रा असेल की ज्याला राजकीय स्वार्थ नाही, ज्याला परमार्थही नाही, ज्याला स्वतःचा स्वार्थ ज्याला म्हणायचं पैसे कमवण्याचा धंदा नाही, लोकांना काहीतरी द्यायचंच असेल तर त्याच परिसरातल्या लोकांना त्याच परिसरातल्या लोकांकडून द्यायचं, एक वेगळी संकल्पना ही सगळी आहे. यशस्वी किती होईल माहीत नाही, परंतु तुमच्या आणि माझ्यासारख्या अनेक मित्रांच्या माध्यमातून त्यांना सदिच्छा तर देऊयात की ही यात्रा पूर्ण व्हावी, यात्रा यशस्वी व्हावी आणि त्यांच्या माध्यमातून या अखंड यात्रेतून एक परोपकाराचा दिवा तेवत राहावा, हीच या निमित्तानं अपेक्षा. आणि केळकरांच्या या यात्रेला आपल्याही सदिच्छा. धन्यवाद.
Thank you.